विरीश बाब आतापर्यंत किती अपडेट आहात अजून पर्यंत काय अपडेट देऊ ना आमका आणि जेव्हा डेप्युटी <coughs> टाउन प्लॅनरा कडे उरलेलो ते सांगलेलो आपण अपडेट जे असा तो सीटीपी कडला निसार सांगता म्हणून पण अजून पर्यंत त्याने काय सांगू ना अजून पर्यंत फोनही करू ना आणि जेव्हा आता फोन मारतालो त्याचा फोन लागना मला दिसता तो मुद्दम फोन बॉन केला जाऊ कितीतरी फोनाचे आमका ब्लॉक केला कोण जाणार आमदाराक ब्लॉक करू शकता डर न सो आता फोन लागना आणि हा आता फोन मारपासून हा हा बसला हा बसून रावतो जेव्हा पर्यंत आमची जी रिप्लाय जातात त्यो मिळना तेव्हा पर्यंत आम्ही हंगाच असा तुमका दिसता किती वयल्यान प्रेशर येला त्याचे ऑब्विसली वयल्यान प्रेशर येला कारण त्याचा फोन जो असा तो कंटिन्युअसली बिझी येतो आता तो कोणाकडे उलता किती उलता आमक खबर ना पण पर अजून पर्यंत जे इन्फॉर्मेशन दिवस जाल्ले आम्ही जो ठाम मत असा परत एकदा सा, सा, सा सांगता ठाम मत असा जेव्हा पर्यंत आमक जी इन्फॉर्मेशन असा ती मिळना कारण तो खूप किती किती सांगता आमक ते तोंडांच्यो बात आमक नका आमक जे लिगल लिगल्ली तुमची आम्ही जे लेटर केले असा त्या लेटराचे रिप्लाय जाय तोंडाची बाता तुम्ही खूप केली आणि तशी थोडाची बाता ऐकून आयकून समजे बेजालेले असा किया गेली ती दोन झाली हा कंटिन्युअसली फॉलोअप करता कितीशा लॅटरात किती कंप्लेन्स घातलेली असा पण तुम्ही रिटर्न रिप्लाय की तुम्ही केला तरी कसे परमिशन दिलं कसे परमिशन ग्रांट केले असा कशी सध्या की कंस्ट्रक्शन असा चालू असा फॉरेस्ट लँडात जाऊ नो डोव्हलपमेंट जाऊ इको सेन्सिटीव जोनतात ही कशी चालू असा लँड कशी चालू असा तुम्ही अप्रुवल दिल्या म्हटलं दिल्या म्हणता दाखवू जर तुम्ही ऑन पेपर ट्रान्स्परणंट रापार्टमेंट असा ट्रान्सपरंट राहू जो, जो बीजेपी सरकार खूप खूप हे तत्वांचे सांगता खेळी ती तत्व तत्व आता दाखया मार तत्वांनी उलया मध्ये आसा तुमची तत्व कायच ना हा सगळी फोटींगपणांची राजवट झाली आणि जे तुम्ही दाखयता दाखवता करून दाखवला जेन तुम्ही रामराज्य म्हणता रामराज्य म्हटल्यारकि ने तुम्ही ट्रान्सपरंट असता दे सांगल्यांचे इथं येऊन फूड हॉल्स रामान जे रामा चिखेलान त्यात तुम्ही फूड हॉल्स पाळले म्हणजे ओ बीजेपी सरकार पोटिंग बणातो सरकार झालं होतं तेंका पोटिंग राज तो लो पाळले तेंका सलादार म्हणून म्हटला डिक्टेटरशिप कोण voids mm. सांगता बॉस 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 म्हणता पण इथे voids कोण सांगता पण इथे एखादा तोसले खोबरी झालेला होता आणि ते फूडच लो पाळलास सो एजामिनिअल करता आहे आमदार तुम्ही आगा बसलेला असता लोकांक बसयता तुम्ही कॉमन कौ, मनशाक कोणाकूच सोडिना तुम्ही आयज सामान्य जनता जी आता ती विटलेली अक्षरशा विटलेली असा हो सरकारचे आणि प्रत्येकदा आमका जमनीर बसचे पडतात आमका आंदोलनं करची पडतात आणि त्यांनाच न्याय मेळना तो न्याय मेळना अशी गजाल जाल्ली असा तुम्ही टीसीपी मिनिस्टराकडे अप्रोच झाले पण टीसीपी मिनिस्टराकडे ह्याच्या पहिले आम्ही अप्रोच झाले ह्याच्या पहिले त्याला फोन मारलो त्याला लेटर केल्ली व्हॉट्सअप मेसेजीस घातले हे सगळे झाले खूप किती किती झाले आणि त्या पर्सनली मेळून बसून ते कंप्लेन्स असा लेटर्स असा ती दिल्ली मात्र अजूनपर्यंत ऍक्शन घेऊ ना आपण एसब्लीत असा एसंब्लीनुसार उलयलो एसिन मांडले विषय असा तिथले विषय मांडले त्याच्यानंतरही काय ना आणि हे गव्हर्मेंट सगळे गव्हर्मेंट सर्वंट जे ऑफिसर्स असा त्यांचे बस आणि बस कोण म्हणत ह्यांना को सगळ्यांच लटर केलेली असा सगळ्यांना विचारलेलं असा सगळ्यांना मेळाून सांगलेलं असा याच्या पहिलं सिटीपीन वेंटिन्युअसली सीटीपीक मेळोन सांगला की बाबा ज्यो कंप्लेन अस रिप्लाय तिचं तो म्हणू लागला आपण ओके टाईम टाईम दिला टाइम किती तुम्हाला तुमक्या महिन्याचे महिने वयता वर्षांची वर्सां वयता म्हटलं तुम्ही सगळे सोंपयतले आणि तो टाइम तुम्ही खातले आता परत तो सेम सांगता जो डेप्युटी टाउन प्लॅनर अशोक कुमार जो तो परत ते सेम सांगता आपण टाईम द्या अरे कित टाईम दिवस सिंपल तुमचे किती असा ओके तुम्ही सगळे अप्रुव्ह घेतलेले असा कडल्यान अप्रुवल घेतले असा कोणा कडल्यान अप्रुव्हल घेतलेले असा कोण गव्हर्मेंटाकडे ते आता म्हणजे गव्हर्मेंटन अप्रुवल दिले ओके कोणा कडल्यान अप्रुवल दिला ही झाडा कट करी डिस्ट्रक्शन करतात कोणाला अप्रुवल दिला पण ते तुम्ही नोटीक ती फायल नोटीक दाखया हा ते रिपोर्ट्स पुरो आम्ही वयता नाला तुम्ही अशे दाखया की कित तरी फ्रॉजरी असा आहे प्रूव्ह करता कित तरी फ्रॉजरी असा आणि त्याला होणे आंबा दाखवून दे विनेश बाबा सो वरांचे वेळ झाले आता तुम्ही प्रोटेस्टाक बसला आता ऑफिस बंद करपाचो टाइम येला आणि तुम्ही आता तरी प्रोटेस्टाक बसलेले आमी आयन स्टार्टिंग जन सांगलेले आणि त्या काय वार्निंग दिली की बाबा आयन पासियस खूप काढलेला असा ऑफिस बंद जाऊ किदे जाऊ हांगा बसतोलो म्हणून बसतोलो हे आयन सांगलेले असा आणि याचे पुढेही सांगता कारण आयस त्यांची अक्कर म्हणजे दोय ते उघडे जायना कान भेरे झाले असा तोंडातल्या नावाच चरता काय सगळे म्हटल्यार तांकां अशें दिसलां की, की आमी पिशे जाल्या आमकांय कांय खबर ना म्हटल्यार हो आमकां सगळे खबर आसा की तुमची कितें नाटकां चल्लेली आसा तुमची कितें सेटिंगां चल्लेली आसा ही सगळे खबर आसा आनी आमी परत एकदां हांव सांगता की हांव हांगा ठामपणे बसतलो फाल्यां म्हाका कोण व्हरता उकडून व्हरता कितें व्हरता आमकां पडलेलें ना पूण हांगा बसतलो फाल्यां सॅटर्डे संडे बसून राहतो जाय जायना ऑफिस ओपन दोन्ही त्यांना सोदूर डॉक्युमेंट उरल्या ते किंवा असे जे असा दोन दोन वर्सांचे डॉक्युमेंट देऊन सोदना म्हटलं किती चलना थोडी कंस्ट्रक्शन चालू आसा अरे कशी परमिशन पर्मिशन दिला किती no परमिशन नो डेव्हलपमेंट स्लोप फॉरेस्ट लँडान तुम्ही परमिशन म्हणता सॉरी ह्याचेकडे पण गव्हर्मेंट अप्रुवल हाडला अरे प्रायव्हेट प्रायव्हेट फॉरेस्टां गव्हर्मेंटाचा अप्रुवल हाडा कसं अप्रुवल गव्हर्मेंटात कळव नोटींग देतल्या गव्हर्मेंट कॅबिनेटान अप्रूवल दिला तिथून आमच्या असेंब्लीन अप्रुवल दिला खूप अप्रुवल दिला ते न्हू तुम्ही म्हणता एक बाता उलयन गेले तुम्ही काबार जाता जे हे चल आज गोय सोपोवपाचे हे षडयंत्र असा गोय काबार करपा षडयंत्र असा आणि ह्या षडयंत्रात हे सगळे वाटेकार लावून हे काबार का करपाक उठल्या हे मिनिस्टर मिनिस्टर कितलेय सांगले तितलेच आणि तो आता रिसंटली ताणे स्टेटमेंटूय केला की आपण तुझी सजेशन घेवची ना आणि एकाच लागून म्हाका दिसता तेका सजेशन नाका कोण समज सारखे सत्यवादीन उलयता ट्रुथफुल्ली कितें काम करता आनी ट्रुथफुल्ली कितें उलयता जाल्यार तांकां तें आयकोवपाचें ना तांकां डिक्टेटरशीप करपाक जाय सालादार रूल करपाक जाय हुकुमशाही करपाक जाय आनी गोंय काबार करपाक जाय जसे पोर्चुगेज टायमार जे सालादार रूल तो डिक्टेटर दबाव आपण आपण सांगता ते सारखे कसे करता धरपड मार पड हे चालू असले तसेच आज गोयात ज्ञाने गोयात हे बी जे पी सरकार जो आता हुकुमशाहीचं सरकार जाल्लो असा थँक्यू